ताज सोशल ग्रुपच्या वतीनं लष्कर भागातील इमामबाडा इथं भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
राज्यघटनेचा स्वीकार करण्यापूर्वी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस सार्वजनिक अधिवेशनांमध्ये विधानसभेची एकशे सहासष्ट दिवस बैठक झाली. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी विधानसभेच्या तीनशे आठ सदस्यांनी दस्तऐवजाच्या दोन हस्तलिखित प्रतींवर स्वाक्षरी केली. याच्या दोन दिवसानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना देशभर लागू झाली. नवीन संविधानाच्या तरतुदीनुसार संविधान सभा भारताची संसद बनली. प्रजासत्ताक दिन हा देशातील प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचा दिवस आहे. दरम्यान ताज सोशल ग्रुपच्या वतीनं लष्कर भागातील इमामबाडा इथं भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ताज सोशल ग्रुपचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक तौफिक शेख, सोलापूरचे शहर काझी राफे काझी, अक्कलकोट साऊथ पोलीस ठाण्याचे P S I Bajrang Badiwale, in Solapur news चॅनलचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सलीम उस्ताद, इक्बाल उस्ताद, रफिक उस्ताद, ताज सोशल ग्रुपचे शहराध्यक्ष सिद्दीक उस्ताद, सत्तार पठाण, तौफिक उस्ताद, सादिक उस्ताद, इम्तियाज पगडीवाले, मैनू सय्यद, भारत परळकर, अफान उस्ताद, अयान उस्ताद, सलमान शेख, गजानंद वारती, मुजीब कलादगी, रफिक बब्बू यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना तसंच परिसरातील रहिवाशांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मिठाईचं वाटप करण्यात आलं.